नमस्कार मित्रांनो, आज संध्याकाळी तुमची कॅप राऊंड टूची Allotment येणार आहे, हो की नाही? आणि सर्व विद्यार्थ्यांना आता खूप उत्सुकता लागून राहिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज संध्याकाळी पाच ते सात वाजेपर्यंत तुमची कॅप राऊंड टूची Allotment जाहीर होईल आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या मनासारखं कॉलेज मिळणार आहे, त्यांचं बेटरमेंट झालेलं असणार आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी आणि ज्यांना बेटरमेंट होणार नाही, बऱ्याच विद्यार्थ्यांना आजच्या या कॅप राऊंड टूमध्ये अलॉटमेंटमध्ये बेटरमेंट मिळणार नाही, तर एक लक्षात घ्या, ज्यांना बेटरमेंट मिळालं आहे आणि ज्यांना बेटरमेंट मिळालं नाही अशा दोन्ही विद्यार्थ्यांना माझा एकच संदेश राहणार आहे, एकच मेसेज राहणार आहे की थोडंसं पेशन्स ठेवा. ज्यांना बेटरमेंट मिळालं त्यांचा तर काही विषयच नाही. तुम्ही काय करायचं आहे, कॉलेज फ्रीज करा, उद्या परवा जाऊन कॉलेजला ॲडमिशन घेऊन टाका आणि तुमचं इंजिनिअरिंग कॉलेज लाईफ सुरू होणार आहे. त्यासाठी तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. परंतु आता मुख्य प्रश्न राहतो तो म्हणजे आज ज्यांना बेटरमेंट मिळणार नाही त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं? तर एक लक्षात घ्या की चार कॅप राऊंड आहेत यावर्षी. गेल्या वर्षी किती कॅप राऊंड होते? तीन होते. यावर्षी किती आहेत? चार. आणि विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंटनी तुम्हाला चान्स दिलाय, संधी दिली आहे की तुम्ही चार कॅप राऊंडपर्यंत प्रोसेसमध्ये राहू शकता. एक हजार रुपये भरून तुम्ही तुमच्या आत्ता मिळालेल्या कॉलेजचं किंवा कॅप राऊंड वनला मिळालेल्या कॉलेजचं बेटरमेंट केलं म्हणजे रिझर्वेशन पण आहे. सो एक सप्टेंबरला तुमची शेवटची Allotment म्हणजे कॅप राऊंड फोरची Allotment होणार आहे, तोपर्यंत तुम्हाला संधी आहे. मग का घाबरताय? तुमची लिस्ट जर परफेक्ट आहे, सगळ्यात महत्त्वाचं काय इथं मुद्दा ते सांगतो, तुमची जर लिस्ट परफेक्ट आहे म्हणजे आत्ता मिळालेल्या कॉलेजपेक्षा तुमचे पुढचे कॉलेजेस जे वरती टाकलेले कॉलेजेस आहेत ते बेटरच आहेत, त्यांच्या ब्रँचेस चांगल्याच आहेत, तर निश्चितपणे तुम्हाला बेटरमेंट मिळणारच आहे. कॅप राऊंड टूमध्ये आता कट ऑफ कमी येणार आहे, तसा कॅप राऊंड थ्रीमध्ये आणखी कट ऑफ कमी येणार आहे, कॅप राऊंड फोरमध्ये त्याच्यापेक्षा कट ऑफ आणखी कमी पण होऊ शकतो, नो डाऊट. सो आत्ता जिथं तुम्हाला बेटरमेंट मिळणार नाही ती बेटरमेंट कदाचित कॅप राऊंड थ्रीला किंवा कॅप राऊंड फोरला मिळू शकते. त्यामुळं घाई गडबड करू नका. माझी सर्व विद्यार्थ्यांना आणि पालकांना हीच विनंती राहील की जर तुम्हाला आज तुमच्या मनासारखं कॉलेज नाही मिळालं तर कृपया घाई गडबडीत आता काय होतंय की कशाला थांबू मी, सगळेजण चाललेत, ॲडमिशन घ्यायलेत, असं बिलकुल नका करू. उद्या तुमच्या एखाद्या मित्राला असं होऊ शकतं कॅप राऊंड फोरमध्ये त्याचं पर्सेंटाईल तुमच्यापेक्षा कमी असून सुद्धा तो चांगल्या कॉलेजमध्ये जाऊ शकतो, शक्यता आहे आणि असं झालेलं पण आहे. जे विद्यार्थी पेशन्स ठेवतात, शेवटच्या राऊंडपर्यंत कॅप राऊंड प्रोसेसमध्ये राहतात, बेटरमेंट करत जातात, त्यांना निश्चितपणे चांगलं कॉलेज मिळतं. आणि जर नाहीच मिळालं तुम्हाला थांबून सुद्धा तर तुमचं हे कॉलेज तर आहेच, एक सप्टेंबरला जाऊन तुम्ही प्रवेश घेऊ शकताय. एक दोन सप्टेंबरपासून तुमची शेवटच्या कॅप राऊंडची ॲडमिशन प्रोसेस सुरू होणार आहे.
सो घाबरण्यासारखं अजिबात काही नाही आहे, अस्वस्थ होण्यासारखं देखील काही नाही आहे. जर तुम्हाला आजच्या कॅप राऊंड टूमध्ये बेटरमेंट नाही मिळाली, अलॉटमेंटमध्ये तुम्हाला तुमच्या मनासारखं कॉलेज नाही मिळालं, तर निश्चिंतपणे कॅप राऊंड थ्रीच्या प्रोसेससाठी तुम्ही जायचं आहे. कारण की तुम्हाला एक पहा, अजून पंधरा दिवसांनी एवढं काही फार मोठा फरक पडणार नाही, हो की नाही? तुम्ही आज घाई गडबडीत ॲडमिशन घेचाल, चार वर्षाचं तुमचं डिग्री कॉलेज येते, तिथं तुम्हाला फ्रेश वाटलं पाहिजे, तुमच्या मनासारखं कॉलेज असलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्याच्यावर तुमची प्लेसमेंट आणि पुढचं फ्युचर डिपेंड आहे. मग मला सांगा, उगाच थोड्याशा या आठ पंधरा दिवसासाठी गडमध्ये म्हणजे घाई गडबडीमध्ये तुम्ही एखादा चुकीचा निर्णय घेऊ नये असं मला वाटतंय. आणि त्याचा रिग्रेट पण तुम्हाला होऊ शकतो, कारण तुमच्यापेक्षा कमी पर्सेंटाईल असलेले मित्र उद्या तुमच्यापेक्षा चांगल्या कॉलेजमध्ये असतील तर त्याचं तुम्हाला वाईट वाटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर पेशन्स, वेट अँड वॉच. काय होतंय बघा चौथ्या राऊंडपर्यंत. सर मग मी चौथ्या राऊंडला गेलो तर माझं काय होणार, तिथं हॉस्टेलला जागा राहत नाही तुम्ही म्हणलात. मी कालच्या व्हिडिओमध्ये हे पण सांगितलं की कॅप राऊंड थ्री फोरमध्ये हॉस्टेलच्या व्हॅकन्सीज कमी होतात विद्यार्थी मित्रांनो, कारण साहजिकच सीट भरत गेल्यानंतर सगळ्याच हॉस्टेलच्या कॅपॅसिटी फुलफिल म्हणजे आहेत तेवढ्या, जेवढ्या सीट आहेत कॉलेजला तेवढ्याच हॉस्टेलची कॅपॅसिटी असते असं नाही, इंटेक कधी कधी अगोदरच फुल होते. पण माझ्या हिशोबाने अकोमोडेशन हा फार मोठा इश्यू नाही आहे. तुम्ही प्रायव्हेट पेईंग गेस्ट फॉर्मॅटमध्ये तुम्ही रूम करू शकता रेंटमध्ये, किंवा फ्लॅट तुम्ही दोघा चौघामध्ये किरायाने घेऊ शकता कॉलेजच्या एरियामध्ये. तो फार मोठा विषय नाही आहे. तुम्हाला हॉस्टेलनंतर परत सेकंड इयरला हॉस्टेलला पण जाता येतं, असं काही फार अवघड इश्यू नाही आहे. पण तुम्ही हॉस्टेलच्या गडबडीसाठी कॉलेजला कॉम्प्रोमाइज करू नका. जर तुमची लिस्ट परफेक्ट असेल तर तुम्ही वाट बघा कॅप राऊंड थ्री आणि कॅप राऊंड फोरसाठी. हां, मी म्हणणार नाही तुम्ही स्पॉट राऊंडला जा, तुम्ही इन्स्टिट्यूट लेवलला राऊंड इन्स्टिट्यूट लेवलच्या राऊंडला जा, परंतु निश्चितपणे तुम्ही कॅप राऊंड फोरपर्यंत वाट बघितली पाहिजे. कोणते विद्यार्थी, तर ज्या विद्यार्थ्यांना आजच्या कॅप राऊंड टूच्या अलॉटमेंटमध्ये बेटरमेंट मिळणार नाही अशा सर्व विद्यार्थ्यांना माझी एक रिक्वेस्ट राहील. परंतु हे सगळं शेवटी मला जे वाटतंय ते कोणाबद्दल वाटतंय, तर ज्यांना बेटरमेंट मिळणार नाही, ज्यांना वाटतंय की हे कॉलेज चांगलं नाही त्यांच्यासाठी. आणि ज्यांना चांगलं कॉलेज मिळालंय, मनासारखी ब्रँच मिळाले, मनासारखं कॉलेज मिळालंय, अशा विद्यार्थ्यांना घाबरायची काय गरज आहे? तुम्ही बिनधास्त जा, ॲडमिशन घ्या, तुमचं कॉलेज लाईफ सुरू होणार आहे. तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि शेवटी फक्त आजच्या या व्हिडिओमध्ये एकच सांगेल, आजचा रिझल्ट काही असू द्या, तुम्हाला बेटरमेंट मिळू देत किंवा न मिळू देत, मिळाली तर खूपच छान, नाही मिळाली तर कॅप राऊंड थ्रीसाठी वाट बघा, कॅप राऊंड फोरसाठी वाट बघा. आणि जर तुम्हाला जाऊन प्रवेशच घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ पण शकता, असं काही कंपल्शन नाही आहे. फक्त वेट अँड वॉच जर राहिलात तर तुम्हाला भविष्यात रिग्रेट राहणार नाही या दहा पंधरा दिवसासाठी की आपण वाट बघायला पाहिजे होती, आणखी चांगलं कॉलेज आपल्याला मिळालं असतं. आत्ता तुम्हाला समजा जे एस पी ए मिळालं आहे, पुढच्या राऊंडला तुम्हाला डी वाय पाटील आकुर्डी मिळू शकतं किंवा क्युमेन्स मिळू शकतं मुलींना, किंवा व्ही आय टी मिळू शकतं, किंवा पी आय सी टी मिळू शकतं, किंवा सी ओ ई पी मिळू शकतं. सो बेटरमेंट हे चान्सेस तुम्हाला अवेलेबल आहेत. So take the benefit of this facility. Okay, आजच्या Allotmentसाठी सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून, स्वामी सरांकडून खूप खूप शुभेच्छा. आशा आहे, मला अपेक्षा आहे की तुम्हा सर्वांना आज तुमच्या मनासारखं कॉलेज निश्चितपणे मिळेल. सो जर तुम्हाला कॉलेज चांगलं मिळालं तर निश्चितपणे मला आज संध्याकाळी मी परत आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतो एका नवीन व्हिडिओसह. तर मला कमेंटमध्ये आवर्जून सांगा किंवा आत्तापर्यंतच्या कुठल्याही व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आज कुठलं कॉलेज मिळालं आहे. ज्यांना ज्यांना बेटरमेंट मिळालं आहे त्यांनी अवश्य मला कमेंटमध्ये सांगा आणि ज्या विद्यार्थ्यांना बेटरमेंट मिळणार नाही त्यांनी कॅप राऊंड थ्री आणि फोरसाठी तयार राहा.